Preview.
रस्त्याच्या कडेला थांबलेल्या कंटेनरला खाजगी ट्रॅव्हल्सने दिलेल्या धडकेत एकाचा मृत्यू तर काही प्रवासी जखमी. अपघात झाल्याचे समजताच ऑनलाईन बुक केलेले तिकीट रद्द करण्याचा काही प्रवाशांना मेसेज आला. पुण्याहून बेळगावला जाणाऱ्या नाकोडा ट्रॅव्हल्स कंपनीच्या bus number M H zero nine G J सदुसष्ट एकोणसाठ या बसने रस्त्याच्या कडेला थांबलेल्या कंटेनरला पाठीमागून दिलेल्या धडकेत एका अनोळखीचा जागीच मृत्यू झाला, तर देवराज दशरथ मोरे वयवर्ष अठ्ठावीस, सोनाली देवराज मोरे वयवर्ष सत्तावीस, सोहेल नौशाद देसाई वयवर्ष पंचवीस, नारायण राजू वाटलेकर वयवर्ष अठ्ठावीस राहणार सर्व बेळगाव आणि महेश प्रभाकर पाटील वयवर्ष पंचवीस राहणार चंदगड हे जखमी झालेले आहेत. हा अपघात शनिवारी दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा सातच्या सुमारास मेनन पे पिस्टन येथे Shiroli M I D C रोडवर झाला. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे. नाकोडा ट्रॅव्हल्स कंपनीच्या बसने काही प्रवासी पुण्याहून बेळगावकडे रात्री अकराला सुटणाऱ्या बसने जात होते. आज सकाळी सातच्या सुमारास ही bus Shiroli M I D C येथे मेनन पिस्टनजवळ आली असता या बसने रस्त्याच्या कडेला थांबलेल्या कंटेनरला पाठीमागून जोराची धडक दिल्याने या बसमधील काही प्रवासी जखमी झाले, तर एका अनोळखीचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची माहिती Shiroli M I D C पोलिसांना समजताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून जखमींना उपचारासाठी एकशे आठ रुग्णवाहिकेतून सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले. या बसमध्ये पंचवीस ते तीस प्रवासी प्रवास करीत असल्याचे समजते. पुण्याहून बेळगावकडे जात असलेल्या काही प्रवाशांनी ऑनलाईन तिकीट बुक केले होते. नाकोडा ट्रॅव्हल्स कंपनीच्या बसला अपघात झाल्याची माहिती समजताच त्यांनी काही प्रवाशांचे तिकीट कन्फर्म असतानासुद्धा त्यातील काही प्रवाशांना तुमचे तिकीट रद्द केल्याचे मॅसेज शनिवारी दुपारच्या सुमारास त्या प्रवाशांच्या मोबाईलवर पाठवल्याचे काही प्रवाशांनी सांगितले. या अपघाताची नोंद Shiroli M I D C police ठाण्यात झालेली आहे.